आज आपण माहिती घेणार आहे नेपिरियल ग्रासमध्ये तीन व्हेरायटीमध्ये सगळ्यात जास्त फुटवा कोणत्या व्हेरायटीला आहे याच्याबद्दल. हे आहे ऊस क्रॉस व्हेरायटी, ऊस क्रॉस शहाऐंशी झिरो बत्तीस. हिला फुटवा बघा किती आहे तर बेस्ट व्हेरायटी आहे हे ऊस क्रॉस शहाऐंशी झिरो बत्तीस या नावाने ओळखली जाते. हिला बघा फुटवा किती आहे. आता बघत आहे आपण ऑस्ट्रेलियन रेड नेपिरियल ग्रास. ऑस्ट्रेलियन रेडलाही फुटवा बघा किती आहे, बराचसा फुटवा आहे. बेस्ट व्हेरायटी आहे ऑस्ट्रेलियन रेड पण. आता एक नवीन व्हेरायटी आहे आपल्याकडे राहुरी विद्यापीठची. हिला तर एवढा फुटवा आहे, जबरदस्त फुटवा आहे हिला. गाई म्हशींसाठी हिरवा चारा, ब शेळींसाठी हिरवा चारा म्हणून याचा उपयोग होतो. बेस्ट चारा आहे. आठ दिवस पहिले आम्ही हे कापलेला होता. हे सात दिवसाची कापणी आहे. बेस्ट हिरवा चारा म्हणून याचा उपयोग केला जातो. नेपिरियल ग्रासमध्ये आपल्याकडे बारा व्हेरायटीज उपलब्ध आहे. पशुपालकाला किंवा गाई म्हशींसाठी, मेंढीसाठी, शेळीसाठी, म्हशींसाठी या चाऱ्यांचा उपयोग केला जातो. हे आम्ही तीन दिवस पहिले कापलेला बेना आहे. बघा याला किती जबरदस्त फुटवा आहे, बेस्ट फुटवा आहे. तीन दिवस पहिले कटिंग केलेली होती. नेपिरियल ग्रास, इंडोनेशियन स्मार्ट नेपिरियल बकरींसाठी यूज केलं जाते. ऑस्ट्रेलियन रेड पण आहे आपल्याकडे. याची स्टिक पण आपल्याकडे उपलब्ध आहे. सुपर पण आहे आपल्याकडे. राहुरी विद्यापीठचे नेपेरियल ग्रास फुले गुणवान बेस्ट.